makar Sankranti आणि षटतिला एकादशीचा दुहेरी योग. यंदा 14 जानेवारी रोजी makar Sankranti आहे आणि त्याच दिवशी षटतिला एकादशी आल्यामुळे दोन्ही व्रताचे एकत्र परिणाम साधण्याकरता खाली काही उपाय दिलेले आहेत, ते आज आपण जाणून घेणार आहोत. makar Sankranti म्हणजे सूर्याचे उत्तरायण आणि षटतिला एकादशी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची तीळ वापरून करावयाची विशेष सेवा. 2026मध्ये 14 जानेवारी रोजी या दोन्ही तिथी एकाच दिवशी आल्याने एक अत्यंत शक्तिशाली पुण्ययोग निर्माण झाला आहे. ज्योतिषतज्ञ डॉक्टर योगेश शर्मा यांच्या मते या दिवशी केलेली साधना आणि दान केवळ अडलेली कामेच पूर्ण करत नाहीत, तर 7 पिढ्यांचे दोषही दूर करते. अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूंची कृपा एकत्रित मिळते. षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर. संक्रांतीलाही तिळाचे महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्याबाबत आर्थिक स्थैर्य लाभते. प्रगतीसाठी करावयाचे विशेष उपाय खाली सांगितलेले आहेत. ज्योतिषतज्ञ डॉक्टर योगेश शर्मा यांनी या दिवशी विशेष फलप्राप्तीसाठी खालील विधी सुचवलेले आहेत. त्यापैकी पहिली विधी म्हणजे श्रीहरी विष्णूंची पूजा व स्तोत्र श्रवण. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण करावे किंवा श्रवण करावे. हे अत्यंत प्रभावी ठरते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सुख शांती नांदते. दुसरा उपाय म्हणजे विठ्ठल मंदिरातील सेवा. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. विठ्ठल हे विष्णूंचेच रूप असल्याने संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. तिसरा उपाय आहे तिळाचा 6 प्रकारे वापर. षटतिला एकादशी असल्याने तिळाचे स्नान, तिळाचे उटणे, तिळाचा होम, तिळाचे तर्पण, तिळाचे दान आणि तिळाचे भक्षण असे 6 प्रकारे केल्यास संक्रांतीचेही पूर्ण फळ मिळते. चौथा उपाय म्हणजे यथाशक्ती दान म्हणजेच महादान. या दिवशी गरजवंतांना दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. दान करताना त्यात तीळ, गूळ, मिठाई आणि वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान हे अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे फळ देते. या योगाचे लाभ: दोष निवारण, कुंडलीतील शनी आणि राहूचे दोष शांत होतात. आर्थिक लाभ, रखडलेली येणी वसूल होतात आणि नवीन गुंतवणुकीसाठी मार्ग मोकळे होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.